व्हिडिओमध्ये बिग बॉसच्या घरामध्ये निक्की हे सर्वांशी उद्धटपणे वागत आहे. वर्षाताईंचाही तिने अनेक वेळा अपमान केला आहे. सर्वच लोकांना निक्कीचा चांगलाच क्लास घ्यावा असे वाटत होते. निक्की तांबोळी हिने घरातल्या लोकांचा अपमान केलाच, त्याचबरोबर तिने मराठी माणसांच्या मेंटॅलिटीवरतीही बोलली आणि याच मुद्द्यावरून रितेश सर तिला चांगलेच ओरडतात. त्यांचं असं म्हणणं आहे की निक्कीने मराठी माणसांची मेंटॅलिटी काढून मराठी माणसांचा अपमान केलाय आणि त्याचवेळी निक्कीही बोलण्यासाठी आपला हात वर करते, पण त्याच वेळेला रितेश सर तिला हात खाली करायला सांगतात आणि म्हणतात मी बोलतोय, हात खाली. आणि त्यानंतर तिला म्हणतात आत्ताच्या आत्ता माझ्या मराठी माणसांची माफी तुम्हाला मागावी लागेल. आणि त्यानंतर रितेश सर परत तिला म्हणतात या घरामध्ये ज्याला बोलायचं भान नाही त्याला या घरामध्ये स्थान नाही. तर निक्कीला रितेश सरांकडून चांगलीच फटकार मिळालेली आहे. तर बिग बॉसची अशीच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.